पुण्यातील अल्पवयीन बिल्डर पुत्र यांनी मध्यरात्री पबमधून निघताना नशेत कार चालवून दोन जणांना उडविले. त्यांचा जागीच मृत्यू झाला. या घटनेला कारणीभूत पब व बार संचालक आणि कार चालकावर कारवाई व्हावी यासाठी पुणेकर रस्त्यावर उतरले आहेत. राज्यात मध्यरात्री पहाटेपर्यंत सुरू राहणारे अवैध पब, बार, रूफटॉप हॉटेल्सवर कारवाई करावी अशी मागणी जोर धरत आहे. नागपूर शहरातील रामनगर, वर्धा रोड, रामदासपेठ, धंतोली, लक्ष्मीनगर, सदर, Hingna road, C A road, civil line व इतर रहिवासी क्षेत्र मिळून शंभरच्या वर रूफटॉप हॉटेल्स, पब, हुक्का पार्लर सुरू आहेत. माननीय सुप्रीम कोर्टाने दिलेल्या निर्देशनानुसार रात्री टेरेसवर मध्यरात्रीपर्यंत म्युझिक, डीजे वाजवता येत नसताना रहिवासी भागात म्युझिक सोबत मद्य पार्टी सुरू असते. माननीय न्यायालयाचे उल्लंघन उघड्या डोळ्याने सुरू आहे. मुंबई करमणूक शुल्क अभि अधिनियम एकोणीसशे तेवीस सुधारित कायद्याचे सर्रास उल्लंघन सुरू आहे. इमारतीचा नकाशा मंजूर करताना टेरेस खुलेच असले पाहिजे. त्या ठिकाणी कुठलेही व्यावसायिक बांधकाम करणे आणि व्यवसाय करण्यावर बंदी असून सुद्धा खुलेआम टेरेसवर पब, बार, रेस्टॉरंट, हुक्का पार्लर शहरभर सुरू आहे. यापैकी अनेकांकडे नगर रचना विभागाची परवानगी नाही, फायर एनओसी नाही, पोलीस परवानगी नाही, जिल्हाधिकारी यांची परवानगी नाही, शेजार रहिवासी यांची परवानगी नाही, वाहतूक विभागाची एनओसी सुद्धा नसल्याने महापालिकेचे अधिकारी, नागपूर सुधार प्रन्यासचे अधिकारी, पोलीस आणि राज्य उत्पादन शुल्क अधिकाऱ्यांचे समिती स्थापन करून कार्यवाही करण्यात यावी अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष नागपूर शहराध्यक्ष प्रशांत पवार यांनी केली आहे.
प्रशासनाला धारेवर धरलं ना की तुम्ही हे रहिवासी एरियामध्ये कसं काय परमिशन देऊन राहिले? रात्री बारा वाजेपर्यंतच पब आणि ते रूफटॉप चालू पाहिजे, तुम्ही चार चार वाजेपर्यंत कसं काय चालू ठेवून राहिले? त्याच्यामुळे माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी ताबडतोब ऍक्शन घ्यायला लावलेले. तिथे तर जाऊन अमितेश कुमार साहेबांना त्यांच्याबरोबर बसून त्यांनी सांगितलं की कडक कारवाई करा. तिथे त्या हॉटेलला सुद्धा कुलूप लावायला लावला. आणि नागपूरला सुद्धा आम्ही आता गडक गडकरी साहेबांनाही मी भेटणार आहे आणि फडणवीस साहेबांना सांगून नागपूरचे रूफटॉप आम्ही बंद करणार म्हणजे करणारच, त्या किती काही असलं नाही. मी वडेट्टीवारांचं नाव घेतलेलं नाही आहे. वडेट्टीवारांचं काय आहे तेही मला माहीत नाही आहे. ते कोणतं तरी एक बार आहे तिथं होत राहते, कोणीतरी म्हणते का बा ते याचा आहे त्याचा आहे, कोणत्या तरी नेत्याच्या याचा आहे, असं जी माहिती आहे ती माहिती मी सांगितली की ते कोणते काँग्रेसचे नेते, आता ते कोणते आहे ते मला माहिती घ्यावं लागेल, ती माहिती नाही आहे. माहिती मिळाल्यावर मी सांगेल तुम्हाला. याचा ना त्या चुनावाचा काहीच संबंध नाही आहे.
माँ प्रभावती बिल्डर्स लेकर आए हैं सोनेगांव तालाब को लगकर प्राइम लोकेशन पर प्रभावती अपार्टमेंट में two B H K luxurious flat, a project by Maa Prabhavati builders. माँ प्रभावती बिल्डर्स के साथ होंगे अब आपके सारे सपने पूरे, वह भी किफायती दामों में। Speciality modular kitchen, lift facility, parking, P O P in all rooms, twenty four into seven drinking water and many more facilities are available.
G L tours and travels करे धार्मिक एवं पर्यटन यात्रा भेड़ाघाट, बनारस, चित्रकूट, अयोध्या, प्रयागराज, अमरकंटक। साथ ही सात हजार एक रुपए भरकर अपनी सीट आज ही बुक करें। संपर्क करें Sundarlal Yadav nine eight nine zero double three two five five nine और Balraj Yadav nine three seven three two one two zero six one. Our office address Parvati Nagar, Rameshwari ring road, Nagpur.